The Daily Update News.
Ner तालुका कृषी अधिकारी कार्यालय नेर मार्फत अपघातग्रस्त शेतकरी पाल्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप. नेर तालुक्यातील अपघातग्रस्त शेतकऱ्यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचा लाभ देण्यात येत असतो. सदर लाभार्थ्यांच्या पाल्यांना आधार देण्याच्या हेतूने तालुका कृषी अधिकारी कार्यालय येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी कुमारी प्रतीक्षा नवले, तालुका कृषी अधिकारी नेर यांनी नेर तालुक्यातील अपघातात मृत्यू पावलेल्या किंवा कायमचे अपंगत्व आलेल्या शेतकऱ्यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजनेचा लाभ शासनानं देण्यात येत असतो. असे काही घडल्यास कुटुंबियांनी तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं. सगळ्या कार्यक्रमात कार्यालयातील प्रशांत जोल्हे, पुरुषोत्तम गोळे, मंडळ कृषी अधिकारी नेर राजेंद्र वैद्य, सूरज इंगोले, उपकृषी अधिकारी धीरज धनसकर, निलेश पजगाडे, सुभाष कांबळे, रवींद्र कानबाले, पूजा बघेल, लक्ष्मी चव्हाण, ज्योतिका पत्रे आणि इतर कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.